कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात अल्पवयीन व मतिमंद मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अमानुष कृत्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पीडित मुलगी मतिमंद असून आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. घटनेची माहिती मिळताच पीडितेच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी गंभीरतेनं दखल घेत घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. पोलिसांनी एका तासात संशयित आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.